नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर उद्या सत्तावीस नोव्हेंबर वार गुरुवार या दिवशी पहिला गुरुवार आलेला आहे. हा दिवस माता लक्ष्मीची पूजा करण्यासाठी, घरामध्ये सुख संपत्ती येण्यासाठी या दिवशी चार गुरुवार जे आहे तर ते विधिपूर्वक पाळले जाते. तर या मार्गशीर्ष महिन्यामध्ये माता लक्ष्मी सूक्ष्म स्वरूपात आपल्या घरामध्ये वास करत असते. आपल्या पृथ्वी तलावर त्या जागृत अवस्थेत असतात, म्हणून त्याची पूजा अर्चना केल्याने आपल्या घरामध्ये सुख समृद्धी आणि धनामध्ये वाढ होत असते. मार्गशीर्ष महिन्यात येणाऱ्या गुरुवाला धार्मिक आणि सांस्कृतिक महत्त्व जे आहे ते जास्त दिले गेलेलं आहे. मार्गशीर्ष शुक्ल पक्षामध्ये हा पहिला गुरुवार आलेला आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये मार्गशीर्ष महिन्याला खूप खास महत्त्व दिले गेलेलं आहे. मार्गशीर्ष महिना हा नोव्हेंबरमध्ये येत असतो. त्या वेळेमध्ये माता लक्ष्मीबरोबर श्रीहरी विष्णूला हा दिवस, हा महिना समर्पित केला जातो. म्हणूनच मार्गशीर्ष महिन्यामध्ये भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची आराधना करणे अत्यंत फलदायी म्हटले जाते. हे व्रत घरातील स्त्रियांनी किंवा पुरुषांनी केल्याने घरात धनधान्य, सुख समृद्धी वाढत असते. घरातील संपूर्ण अडचणी, विघ्न दूर होतात अशी भाविकांची श्रद्धा आहे. हे व्रत सलग चार किंवा पाच गुरुवार मार्गशीर्ष महिन्यामध्ये केले जाते आणि शेवटच्या गुरुवारी व्रताचे उद्यापन केले जाते. स्वतः महालक्ष्मीने सांगितले आहे की हे व्रत केल्याने तुझ्या घरात सुख समृद्धी नांदेल, सुख शांती कायम राहील व आपल्या घरात एवढी समृद्धी आणि वैभव आनंद राहील की तुम्ही याची कल्पनासुद्धा केलेली नसेल. म्हणून मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्याच गुरुवारी आपल्याला तुळशीला ही एक वस्तू अर्पण करायची आहे. ही वस्तू अर्पण केल्याने सात पिढ्याचे दारिद्र्य हे क्षणात नष्ट होते. त्याचबरोबर माता लक्ष्मी अखंड स्वरूपात घरात वास करत असते. जीवनात आलेला जो शत्रू त्रास आहे, नकारात्मकता आहे, मानसिक आणि शारीरिक त्रास आहे तर तो कमी होत असतो. त्याचबरोबर घरामध्ये चहूबाजूने पैसा येऊ लागेल, करोडाच्या कर्जातून मुक्तता होईल, सर्व कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होऊन सात पिढ्यांना लागलेला पितृदोष हा नष्ट होईल, घरामध्ये अखंड लक्ष्मी वास करेल, मुलाची आणि पतीची भरभरून प्रगती होईल. अशी कोणती वस्तू आहे जी आपल्याला या मार्गशीर्ष महिन्यात पहिल्याच गुरुवारी अर्पण करायची आहे, कोणत्या वेळेमध्ये हा उपाय करायचा आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये जय महालक्ष्मी हा मंत्र लिहायला विसरू नका.
कर्जमुक्तीसाठी तुळशीला ही एक वस्तू अर्पण करायची आहे. तर ती वस्तू कोणती आहे चला तर जाणून घेऊया. तर पहा, घरामध्ये आर्थिक अडचण चालू असेल तर काय करायचं, तर आपल्याला माता लक्ष्मीची या दिवशी गुरुवारच्या दिवशी विधिवत पूजा करायची आहे. माता लक्ष्मीला गुलाबाचे फूल, कमळाचं फूल आणि एक आपल्याला जे कमळ बीज आहे तर ते अर्पण करायचं आहे. त्यानंतर काय करायचं आहे, हळदी कुंकू अर्पण झाल्यानंतर एक शुद्ध तुपाचा अगोदर दिवा लावून पूजा करायची आहे, उपाय करायचा आहे आणि पंचामृताने सेवा आपल्याला करून घ्यायची आहे. तर आपल्याला या दिवशी काय करायचं आहे, हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे तर पहा, आपल्याला सर्वात प्रथम एका ताटामध्ये काय करायचं आहे, उसाचा रस घ्यायचा आहे. त्यानंतर त्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे. वाटीभर आपल्याला इथे उसाचा रस घ्यायचा आहे. त्यानंतर एक पिवळा कपडा आपल्याला इथे घ्यायचा आहे. त्यानंतर त्यामध्ये थोडीशी हळद आपल्याला टाकायची आहे पिवळ्या कपड्यामध्ये. एक चांदीचं नाणं ठेवायचं आहे आणि त्यानंतर एक गोमती चक्र आहे तर ते ठेवायचं आहे. चांदीचं नाणं ठेवायचं आहे. चांदीचं नाणं नसेल तर तुम्ही एक रुपयाचं नाणं ठेवू शकता. त्यानंतर नागकेशर ठेवायचं आहे, थोडंसं शंदूर टाकायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला याची पोटली तयार करून घ्यायची आहे आणि ही पोटली एका प्लेटवर आपल्याला ठेवायची आहे. त्यानंतर एका प्लेटवर आपल्याला ही पोटली जी आहे तर ती ठेवायची आहे. त्यानंतर एका प्लेटवर आपल्याला ही पोटली ठेवायची आहे. पोटलीची हळदी कुंकू लावून पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर काय करायचं आहे, या पोटलीवर मूठभर तांदूळ आपल्याला टाकायचे आहे. त्यानंतर या पोटलीवर आपल्याला चिमूटभर तांदूळ टाकायचे आहेत आणि हळदी कुंकू अर्पण करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर काय करायचे आहे, ही पोटली आपल्याला हातामध्ये घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला हा मंत्र म्हणायचा आहे. तर ओम महालक्ष्मी देवे नमः हा मंत्र एकशे आठ वेळा म्हणायचा आहे. त्यानंतर ही जी पोटली आहे तर ही आपल्याला तुळशीला बांधायची आहे. तर ही बांधत असताना सकाळीही बांधू शकता, हा उपाय तुम्ही सकाळीही करू शकता किंवा संध्याकाळी केला तरीही चालेल. पण संध्याकाळी तुळशीला हात लावू नये, स्पर्श करू नये, नाहीतर माता लक्ष्मी क्रोधित होत असते. त्या अगोदर आपल्याला तुळशीला ही वस्तू बांधायची आहे. त्यानंतर ही जी वस्तू आहे तर ही आपल्याला गुरुवारच्या दिवशी सकाळ ते संध्याकाळ अशीच ठेवायची आहे आणि आपल्याला शुक्रवारच्या दिवशी ही जी पोटली आहे तर ही काढून घ्यायची आहे आणि आपल्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे. असं केल्याने आयुष्यभर माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते आणि व्यवसायामध्ये आर्थिक स्थिरता राहिलेली नसेल, कामामध्ये तंगी चालू असेल, पती पत्नीमध्ये वाद असेल, व्यवसाय चांगला चालावा, हातामध्ये पैसा टिकून राहावा, त्याचबरोबर प्रत्येक कामामध्ये आपल्याला यश मिळावं, त्यासाठी काय करायचं आहे तर या दिवशी एक हळकुंडाचा तुकडा जो आहे तर तो घ्यायचा आहे. त्यानंतर या हळकुंडाच्या तुकड्याला आपल्याला दगडावर घासून घ्यायचा आहे. त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला एक कलश भरून घ्यायचा आहे. कलशामध्ये आपल्याला हे दगडावर घासलेलं लेपन जे आहे तर ते या ग्लासमध्ये थोडंसं चिमूटभर टाकायचं आहे. त्यानंतर काय करायचं आहे, तुळशीचं पान घ्यायचं आहे. बेडरूम असेल, हॉल असेल किंवा तुळशीजवळची जागा असेल तर तिथे आपल्याला ह्या गोमूत्राने आणि गंगाजल टाकून हे पाणी शिंपडायचं आहे आणि तुळशीच्या पाण्याने संपूर्ण घरामध्ये शिंपडून घ्यायचं आहे. त्यानंतर जिथे आपल्याला वाटीमध्ये लेपन घेतलेलं आहे तर मुख्य उंबरवट्यावर या दिवशी लेपन लावायचं आहे. तर आपल्याला थोडंसं खडीपीठ आणि त्रुटी या पाण्यामध्ये टाकून मुख्य उंबरवट्यावर हे पाणी जे आहे तर ते शिंपडायचं आहे. असं म्हटलं जाते की हिंदू धर्मात देवीला धनसंपत्ती, सुख, शांती, समृद्धीचं प्रतीक म्हणून ओळखलं जाते. ज्या घरात पैसा टिकून राहण्यासाठी काही उपाय जे आहे ते केले जातात, त्यामुळे देवी माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते. जर हा उपाय तुम्ही जर उद्या संध्या संध्याकाळी जर हा उपाय तुम्ही संध्याकाळी किंवा सकाळी जर केला तर माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होत असते. त्याचबरोबर जर आपल्याकडे देवी लक्ष्मीची कृपा असेल तर आपल्याकडे पैसे हे आवर्जून टिकतात, आपल्याकडे पैसे पूजले जातात, कारण पैशाला आपण देवी लक्ष्मीच्या रूपात पाहत असतो. आपल्या सनातन धर्मामध्ये देवीला धनसंपत्ती, शांती याचं प्रतीक म्हणून ओळखलं जाते. तिन्ही सांजेच्या वेळी घरामध्ये देवी येते, त्यावेळीमध्ये अगरबत्ता दिवा जो आहे तर तो लक्ष्मीसाठी मुख्य उंबरवट्यावर लावला जातो. लक्ष्मी देवीचं जे स्वरूप आहे तर ते तुळशी माताला म्हटलं गेलेलं आहे. तुळशी तुळशीला तुळशीला सायंकाळी देवाजवळ आपण जिथे दिवा लावत असतो, अंगण झाडून काढत असतो, पाण्याचा सडा मारत असतो, रांगोळी काढल्या जातात, तर त्या घरात ज्या घरामध्ये सकाळी उठल्यानंतर अंगणामध्ये सडा टाकला जातो, उंबरवट्यावर पाणी शिंपडून पायऱ्या पुसल्या जातात, त्याचबरोबर तुळशी मातेजवळ सकाळ संध्याकाळ दिवा अगरबत्ती ओवाळली जाते, अकरा प्रदक्षिणा घातल्या जातात, त्या घरामध्ये माता लक्ष्मी अखंड स्वरूपात वास करत असते. ज्या घरात स्वच्छता, शांती, सुख हवी असते त्या घराकडे लक्ष्मी आवर्जून राहते. म्हणूनच समजून घ्यायचं आहे की आपल्या घरामध्ये लक्ष्मी नांदत आहे, पैसा येत आहे. अशा कुटुंबात कधीच क्लेश होत नाही, पैशाची कमतरताही भासत नाही. त्यामुळे माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी हा मंत्र या दिवशी आवर्जून म्हणायचा आहे. ओम श्री श्री कमले कमलाय प्रसिद्ध प्रसिद्ध श्री ही श्री ओम महालक्ष्मी नमः. हा मंत्र माता तुळशीजवळ बसून आपल्याला म्हणायचा आहे. तर हा मंत्र तुम्हाला तुळशीजवळ बसूनच म्हणायचा आहे, कारण हा जर मंत्र आपण तुळशीजवळ म्हणून जर आपण हा तुळशीजवळ बसून हा मंत्र जर म्हटला तर माता लक्ष्मी प्रसन्न होते. तर पहा, जिथे पूजा मांडलेली आहे तर तिथे गुरुवारची पूजा मांडत असताना तिथेही हा उपाय तुम्ही करू शकता. जर तुमच्याजवळ तुळशीची पूजा करण्यासाठी जिथे बसण्यासाठी जर जागा नसेल तर तुम्ही माता लक्ष्मीची पूजा मांडलेली आहे तर तिथेही हा उपाय करू शकता. कारण देवी लक्ष्मीला आपण धनाचं प्रतीक म्हणत असतो, त्यामुळेच आपण पैशांना देवी लक्ष्मीच्या रूपात पूजत असतो. तुम्हाला जर तुमच्या धनसंपत्तीमध्ये वाढ करायची हवी असेल किंवा धनसंपत्तीचे योग जुळून यायचे असेल, धनप्राप्ती करायची असेल तर आवर्जून या देवी मंत्राचा जप जो आहे स्मरण करून दररोज गुरुवारी म्हणायचा आहे. त्याचबरोबर तिसरा उपाय जो आहे तर तो कर्जमुक्तीसाठी हा मंत्र अत्यंत फलदायी म्हटला जातो. लवकरात लवकर कर्ज जे आहे तर ते नील होत असते. घरामध्ये सुखसमृद्धी टिकून राहते. एका रात्रीत आयुष्याचं सोनं जे आहे एका रात्रीत एका रात्रीत आयुष्याचं सोनं होईल. तर कर्जमुक्तीसाठी हा मंत्र अत्यंत फलदायी म्हटला जातो. लवकरात लवकर कर्ज जे आहे ते कमी होत असते. घरामध्ये सुखसंपत्ती येऊ लागते. आयुष्याचं सोनं एका रात्रीतून झाल्याशिवाय राहत नाही. सात पिढ्याचे दारिद्र्य हे कमी होते आणि माता लक्ष्मी अखंड स्वरूपात घरामध्ये वास करते. सात पिढ्याचे दारिद्र्य हे लवकरात लवकर कमी होत असते. आपल्या कोणत्याही कामामध्ये यश मिळावं, आर्थिक परिस्थिती मजबूत व्हावी यासाठी हा मंत्र अत्यंत फलदायी म्हटला जातो. तर या दिवशी आपल्याला ओम ही श्री क्ली श्री श्री महालक्ष्मी मम गृहे धनपुरये चिंताये धुरये धुरये स्वाहा हा मंत्र एकशे आठ वेळा म्हटल्याने दर गुरुवारी हा मंत्र विधिपूर्वक जर आपण एकशे आठ वेळा म्हणत असाल तर आपल्या घराकडे माता लक्ष्मी आकर्षित होते आणि जे कर्ज झालेलं आहे तर ते कर्ज कमी होण्यास मदत होत असते. तुम्हाला कोणाकडून कर्ज घेण्याची किंवा पैसे मागण्याची गरजही भासणार नाही. काही व्यक्ती असतात तर ते कर्ज घेता असतात, एवढं कर्ज वाढलेलं असते की कमी होण्याचं नाव घेत नाही. म्हणून आवर्जून हा उपाय जर तुम्ही चार गुरुवारी संध्याकाळी किंवा सकाळी कोणत्या वेळेमध्ये तुम्ही करू शकता हा उपाय. सकाळी केला तरीही चालेल किंवा संध्याकाळी केला तरीही चालेल. कर्जापासून मुक्तता हवी असेल तर हा उपाय जरूर करा. आर्थिक परिस्थिती मजबूत व्हावी किंवा देवी लक्ष्मीच्या मंत्राचा जप नियमित करायला हवा. त्यामुळे वर्षातून वर्षाचे जे कर्ज तुम्ही घेतलेले आहे, जर तुम्ही घरामध्ये व्यवसाय करत असाल किंवा गाडी घेतलेली आहे किंवा एखादी जागा घेतलेली आहे त्यासाठी तुम्ही जर कर्ज घेतलेलं आहे तर ते कमी होण्यास मदत होत असते. म्हणून हा उपाय जो आहे किंवा मंत्र जो आहे हा नक्की म्हणून पहा. म्हणून या दिवशी उसाचा रस जो आहे तो आपल्याला अकरा वेळा माता तुळशीला अर्पण करायचा आहे आणि ओम महालक्ष्मी देवे नमः किंवा या दिवशी श्री विष्णुदेवाय नमः हा मंत्र म्हणावा आणि तुळशी देवीला अर्पण करावा. असं केल्याने घरामध्ये सुख संपत्ती सर्व काही मिळेल, कर्जातून मुक्तता होईल आणि करोडाचे कर्ज हे लवकरात लवकर संपेल. म्हणून हा उपाय करून पहा, सर्व कामात यश मिळेल. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.